नमस्कार, मी प्रियंका आजच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी विदर्भ स्टाईल आपण phansachi bhaji. आपण याला कटहलसुद्धा म्हणतो. तर हा भाकरीचा बेत आज आपण करणार आहोत इथे. आता आपण भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही फणसाचे जे तुकडे आहेत ते मार्केटमधूनच कापून आणलेले होते आणि याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने का धुवायचे, तर याला थोडासा चिकटावा असतो आणि तेलकट असा पदार्थ असतं, त्यामुळे आपण याला स्वच्छ धुवून घेतो आणि एका ताटामध्ये साईडला काढून घेतो. तर हे छान प्रकारे धुतल्यानंतर आपण याला आता फ्राय करायला घेणार आहोत. तर एका कढईमध्ये मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि कढई थोडी तापवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण फणसाचे तुकडे आपण ॲड करून घेऊयात. फणसाचे तुकडे आपण फ्राय का करत आहोत, तर जेव्हा याला फ्राय करताना स्वतःचं पाणी जेव्हा फणस सोडतं ना, त्या फणस त्या पाण्यामध्ये आपले फणस शिजले की भाजी एकदम चविष्ट लागते. म्हणजे कधी आपण जर उकडलेले phansachi bhaji जर करतो ना, तर ते त्या फणसामध्ये पाणी पाणी लागतं, म्हणजे पानचट अशी भाजी होते. तर तशी होऊ नये म्हणून आपण इथे फ्राय करून घेत आहे. त्याला झाकण ठेवून आपण शिजवून घेत आहे आणि आपल्याला वाटलं तर आपण यावरती थोडा पाण्याचा फुलवा देऊन पण आपण शिजवू शकतो. इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत आणि इथे एक दालचिनीचा तुकडा, आता दोन ते तीन आपण तेजपत्ता घेणार आहोत आणि दोन मिरच्या घेणार आहोत. तिखट आपण चवीनुसार कमी जास्त करू शकतो. याला छान हलवत हलवत आपण ड्राय रोस्ट करून घ्यायचं आणि यामध्ये मी शहाजिरे, मिरे आणि इथे मी लवंगा अशा टाकून घेतलेल्या आहे. छान अख्खे धने आपण इथे वापर करणार आहोत. आणि इथे आपण जे आपल्याकडे डाळ असते ती म्हणजे हरभऱ्याची, इथे मी दोन चम्मच हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तर ही डाळ मी कशासाठी घेतलेली आहे, कारण की आपल्याला रश्श्याला जी जी ग्रेव्ही असते ती छान घट्टसर येण्यासाठी आपण याचा वापर करत आहोत, कारण की ते ग्रेव्हीला खमंग आणण्याचं हे डाळ काम करते आणि हे बाकीचे मसाले. तर याला छान आपण लालसर होईपर्यंत आपण शिजवणार आहोत आणि याची आपण इथे छान फाईन पेस्ट करून घ्यायची. ही दरदरी असल्यामुळे त्यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करून पण आपण ही पेस्ट छान पिसून घेऊ शकतो. मिक्सरमध्ये मिक्सरच्या सहाय्यानेच पिसून घ्यायचं आणि आपण या म्हणजे ते पाणी टाकून ॲड केलेल्या ग्रेव्हीचा आपण वापर करणार आहोत. इथे मी आणखी एक पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण कांदा शिजवून घेणार आहोत. कांदा कांदा शिजवल्यामुळे काय होतं की जी ग्रेव्ही असते ना भाजीची ती घट्टसर होते आणि ती ग्रेव्हीचा कलर जो आहे तो लालसर होतो.
म्हणजे भाजी दिसायला पण छान दिसते आणि ती भाजी चवीला पण खूप सुरेख लागते. तर अशा प्रकारे कांदा छान लालसर होईपर्यंत इथे भाजायचा. मी कांदा थोडा साईडला करून घेत आहे कारण की आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स जे आहे ते पण भाजायचे आहे इथे. तर इथे आपण घेणार आहोत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आणि थोडा जास्त लसण घेतलं तरी छान लागतो. इथे मी एक टमाटर छान कापून घेतलेला आहे आणि ते आपण आपण इथे भाजणार आहोत. आणि थोडी आपण कोथिंबीर पण कापून घ्यायची आणि ती पण इथे ॲड करायची आणि याला छान मस्त लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे थोडा वेळ लागतो पण भाजी एकदम चविष्ट आणि खमंग होते. तर हे भाजल्यानंतर आपण इथे याची पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे मी भाजीला फोडणी घालणार आहे. छान एका तेल दोन ते तीन चम्मच तेल टाकून आपण इथे जो कांद्याचा मसाला आहे तो आपण इथे टाकून त्याला छान फ्राय करणार आहोत. आणि हा चांगला शिजवून फ्राय करायचा, म्हणजे याला आपोआप तेल सुटतं. जेव्हा आपण जसजसं ते शिजत जातं ना तर तेलाचा कमी वापर करतो आपण भाजीमध्ये, त्यामुळे याला आपोआप स्वतःच ते जेव्हा छान शिजवल्या जाते ना तर तेव्हा ते तेल सोडते. बघा अशा प्रकारे तुम्हाला तेल दिसत असेल तर हे तेल पूर्ण भाजीच्या कडेला आपल्याला वरती तर्री म्हणतो ना आपण, तर तर्री येते. अशा प्रकारे छान हलवत हलवत भाजी जे मसाला आहे तो शिजवून घ्यायचा. मसाला शिजायला थोडा वेळ लागतो पण तुम्ही पेशन्सनी ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला एकूण एक मी टिप्स टा सांगणार आहेत की तुमची भाजी एकदम झणझणीत कशी व्हावी. त्यामुळे भाजी ही रेसिपी भाजीची शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक पण करा आणि मला तुमचा सपोर्टची नितांत आवश्यकता आहे. आता आपण इथे घरचे महा मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे मी लाल तिखट, हळद आणि धनियाची पूड इथे ॲड केली आहे आणि आपण चवीसाठी थोडं मीठ ॲड करून घेऊयात. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते आपण छानपैकी इथे बऱ्याचपैकी असे भाजून घेणार आहोत. तर इथे आपण जो मसाला पण टाकलेला, मसाला जो घेतला होता म्हणजे जो बारीक केला होता, तर आपण मसाला बाहेर कुठलाही यूज न करता आपण स्वतः जो घरी केलेला मसाला आहे तो इथे आपण ॲड करून आपण याला छान भाजून घ्यायचं. याला छान भाजत असताना ना तर याला छान तेल सुटत जातं. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि ती पण भाजून घेऊया. जेव्हा कोथिंबीर आपण टेस्टला येतं ना तेव्हा खूप छान लागतं. तर अशा प्रकारे इथे आपले जे फणसाचे तुकडे आहेत ते शिजवून रेडी आहे. बघा अशा प्रकारे त्याला आपोआप पाणी सुटलेलं आहे. आता हे फणसाचे तुकडे आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घेणार आहोत आणि याला छान मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे संपूर्ण आपण इथे ॲड करून घेणार आणि त्याला छानपैकी बऱ्याचपैकी असं शिजवून तिथे ॲड करून घेऊया. अशा प्रकारे बघू शकता इथे किती छान त्याला कलर आलेला आहे ना. तर अशा प्रकारे संपूर्ण भाजी आपण छान त्या मसाल्यामध्ये त्याला ॲड करायची आणि अशी स्पॅच्युलाच्या सहाय्याने त्याला फिरवत फिरवत म्हणजे अशी थोडंसं वाफ येऊ द्यायची.
त्याला आपण जे थोडासा मसाला आपण ॲड करणार आहोत, गरम मसाला, त्यामुळे थोडी टेस्ट आणखी छान येतं. इथे त्या मसाल्याला छान आपण हलवून घेऊयात आणि इथे आपण पाणी टाकून घेऊया. पाणीही कमी जास्त करू शकतो, कोणाला घट्टसर रस्सा आवडतं आणि कोणाला पातळसर. तर आमच्याकडे थोडा पातळसरच रस्सा आवडतो म्हणून मी इथे थोडं जास्त प्रमाणात पाणी ॲड केलेलं आहे. साधारणतः मी पाऊण ग्लास इथे पाणी ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे याला पाण्याला आपण उकड उकळी येऊ द्यायची. मी इथे थंड पाण्याचाच यूज केलेला आहे. तुम्ही आवश्यक वाटल्यास तर तुम्ही इथे उकडलेला पाण्याचा पण वापर करू शकता. बघू शकता इतकी कन्सिस कन्सिस्टन्सी मी इथे ठेवली आहे ग्रेव्हीमध्ये. तर अशा प्रकारे आपली भाजी दिसायला एकदम झ झमझमीत दिसत आहे ना. तुम्ही पण नक्की अशी भाजी करून बघा आणि ही रेसिपी तुम्ही आतापर्यंत जर बघत असाल तर त्यासाठी मी तुमचे धन्यवाद करते आणि माझी रेसिपी नक्की आवडल्यास माझ्या रेसिपीला तुम्ही नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आता आपण इथे थोडीशी अशी छान कोथिंबीर ॲड करून आपण इथे भाजी छान शिजवून घेणार आहोत. बघा झणझणीत अशी आपली भाजी इथे शिजत आहे आणि त्याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. आणि हा भाजीचा बेत तुम्हाला कसा वाटला आणि आपण ही भाजी भाकरीसोबत किंवा भातासोबत आपण सर्व करू शकतो आणि आपण पोळीसोबत पण ही चालतं, पण भाकरीसोबत एकदम भन्नाट लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा अशा रीतीने आणि तुमची भाजी कशी झाली माझ्या कमेंट्समध्ये खाली सांगाल आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.